मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Gharo Ghari Matichy Chuli मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री अमिता खोपकर यांची एंट्री झालेली आहे. अमिता या मालिकेत ऋषिकेशच्या आईची म्हणजेच पार्वती हे पात्र साकारताना दिसणार आहे. परंतु त्यांच्या एंट्रीने आता मालिकेचे प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत, कारण सुरुवातीच्या भागामध्ये ऋषिकेशच्या आईचा मृत्यू दाखवण्यात आलेलं, परंतु आता त्याची आई ही पुन्हा कशी काय आली असं प्रश्न मालिकेचे प्रेक्षक विचारतायत. लेखक, दिग्दर्शक, निर्माते हे गजनी झालेत का? सर्व विसरतायत. ज्या माणसाचा मृत्यू झालेला आहे असं दाखवण्यात आलेलं तोच व्यक्ती पुन्हा कसा काय जिवंत होऊ शकतो? काहीही दाखवता. मालिका स्टार प्रवाहाची असून सुद्धा एवढं थर्ड क्लास कथानक आहे. हे सर्व करण्यापेक्षा मालिका आता एकदाची बंद करून टाका. त्या ऐश्वर्याचं सत्य सर्वांना सांगून मालिका ही बंद करा. तसंही काही मालिकेत उरलेलं नाहीये. यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक Gharo Ghari Matichy Chuli मालिकेवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काही प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.